नमस्कार, Life Predictor या युट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत या महिन्यात सूर्यग्रहण, लगेच तारीख आणि वेळ लिहून ठेवा. या महिन्यात सात सप्टेंबरला चंद्रग्रहण झाले. आता याच महिन्यात सूर्यग्रहण देखील आहे. चंद्रग्रहण आणि सूर्यग्रहण हे दोन्ही सप्टेंबर महिन्यात आले आहेत. त्यापैकी पितृपक्षाच्या पहिल्या दिवशी म्हणजेच सात सप्टेंबर रोजी चंद्रग्रहण झाला असून आता सूर्यग्रहणाची प्रतीक्षा आहे. चला तर मग सूर्यग्रहण नेमके कधी आहे याविषयीची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी वर्षाचं शेवटचं सूर्यग्रहण होणार असले तरी या खगोलीय घटनेचे साक्षीदार भारतातील लोकांना होता येणार नाही. तज्ज्ञांचा अंदाज आहे की हे ग्रहण भारतीय प्रमाण वेळेनुसार रात्री दहा वाजून एकोणसाठ मिनिटांनी सुरू होऊन भारतीय प्रमाण वेळेनुसार पहाटे तीन वाजून तेवीस मिनिटांनी संपेल. हे चार तास आणि चोवीस मिनिटं चालेल. पूर्व ऑस्ट्रेलिया, न्यूझीलंड, फिजी, दक्षिण पॅसिफिक आणि अंटार्क्टिकामधून सूर्यग्रहण दिसू शकते, परंतु ते भारत आणि शेजारील दक्षिण आशियाई देशांमधून दिसणार नाही. भारतात राहणाऱ्या लोकांसाठी कोणताही सूतक काळ असणार नाही, कारण हे सूर्यग्रहण भारतात दिसणार नाही. सूर्यग्रहण दोन हजार पंचवीस तारीख आणि वेळ. ग्रहणाची सुरुवात रात्री दहा वाजून एकोणसाठ मिनिटांनी एकवीस सप्टेंबर रोजी. जास्तीत जास्त ग्रहण सकाळी एक वाजून अकरा मिनिटांनी म्हणजेच बावीस सप्टेंबर रोजी. ग्रहणाची समाप्ती सकाळी तीन वाजून तेवीस मिनिटांनी म्हणजेच बावीस सप्टेंबर रोजी. सूर्यग्रहण सुरक्षितपणे कसे पाहायचे? एकवीस सप्टेंबरला हे खंडग्रास सूर्यग्रहण असेल, म्हणजे सूर्य त्यात पूर्णपणे झाकलेला नसेल. ते सुरक्षितपणे पाहण्यासाठी काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवा. केवळ सत्यापित सूर्यग्रहण चष्मा वापरा. संरक्षणाशिवाय कधीही थेट सूर्याकडे पाहू नका, यामुळे डोळ्यांना गंभीर नुकसान होऊ शकते. सूर्यग्रहण कुठे दिसणार? हे सूर्यग्रहण प्रामुख्याने दक्षिण गोलार्धात दिसणार आहे. हे खंडग्रास सूर्यग्रहण न्यूझीलंड, अंटार्क्टिका आणि पॅसिफिक महासागर प्रदेशात दिसणार आहे. विशेषतः न्यूझीलंडमध्ये सूर्य सुमारे ऐंशी टक्क्यांनी झाकलेला दिसेल. विशेष म्हणजे मार्चमधील सूर्यग्रहणाप्रमाणे सप्टेंबरमधील हे ग्रहण भारतात दिसणार नाही. टाइम अँड डेटच्या रिपोर्टनुसार सुमारे एक पॉईंट सहासष्ट कोटी लोक खंडग्रास सूर्यग्रहणाच्या मार्गावर असतील. यापैकी सुमारे चार पॉईंट नऊ लाख लोकांना सत्तर टक्के किंवा त्यापेक्षा जास्त प्रमाणात खंडग्रास सूर्यग्रहण होईल. न्यूझीलंडच्या दक्षिण बेटाच्या दक्षिण भागात बहुतेक प्रेक्षक असतील.
दोन हजार सव्वीस मध्ये पहिले सूर्यग्रहण कधी होईल? या ग्रहणानंतर पुढील सूर्यग्रहण सतरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी आहे. हे कंकणाकृती सूर्यग्रहण असेल. यावेळी सूर्य चारही बाजूंनी एक चमकदार रिंग ऑफ फायर देखावा तयार करेल, जो सुमारे दोन मिनिटे आणि वीस सेकंदाचा असेल. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन माहिती रोज मिळवण्यासाठी आमच्या Life Predictor या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.